मराठी सिनेसृष्टीवर सध्या दुःखाचा डोंगर कोसळलाय. मराठी अभिनेत्याचं वयाच्या 44व्या वर्षी आकस्मिक निधन झाल्यामुळे मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. हा अभिनेता मालिकेचं शूटिंग करत होता. शूटिंग सुरू असताना त्याला अस्वस्थ वाटू लागलं. तातडीने तिथे डॉक्टरांना बोलवण्यात आलं. डॉक्टरांकडून उपचार घेतल्यानंतर अभिनेता हॉटेलच्या रूमवरच थांबला. पण मग दुसऱ्या दिवशी सकाळी शूटिंगसाठी तो वेळेवर पोहोचला नाही. शूटिंगसाठी का नाही आला म्हणून त्याचे टीम मेंबर चौकशी करण्यासाठी हॉटेलच्या रूमवर पोहोचले. तेव्हा हॉटेलच्या रूममध्ये तो पडलेला दिसून आला. त्याला तातडीने लगेचच हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले, पण त्याआधीच त्याचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. वयाच्या 44व्या वर्षी या अभिनेत्यानं सर्वांचा निरोप घेतला. हा अभिनेता आहे yogesh mahajan. Yogesh महाजनला आपण मराठीसह अनेक हिंदी मालिकांसाठी ओळखतो. हिरवं कुंकू, संसाराची माया, भंडारा, प्रेमाचा, शिवशक्ती, अदालत, जय श्री कृष्णा, चक्रवर्ती अशोक सम्राट, देवो के देव महादेव अशा मालिकांमधून आणि चित्रपटांमधून तो झळकला आहे. सध्या तो शिवशक्ती या मालिकेचं शूटिंग करत होता. या मालिकेत तो शुक्राचार्यांच्या भूमिकेत होता. या मालिकेच्या सेटवर त्याच्यासोबत हा अपघात घडला. त्याच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. तुम्हीही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता.